नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कुडूस परिसरातील वाहतूक कोंडीमुळे निरपराध नागरिकांचा जातो जीव. कुडूस शहर हे परिसरातील 52 गावांची बाजारपेठ आहे. या ठिकाणी परिसरातील खरेदीसाठी येणारे नागरिक पार्किंगसाठी नियोजित जागा नसल्याने आपली वाहने नाका परिसरात असणाऱ्या दुकान समोर पार्क करताना दिसतात. तसेच शुक्रवार आठवडा बाजाराच्या वेळी वर्दळ मोठ्या प्रमाणात असून या ठिकाणी असणारे अनाधिकृत दुकाने, फेरीवाले व भाजीपाला विक्री करणाऱ्या महिला यामुळे या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी निर्माण होत असते. त्यातच भिवंडी वाडा मुख्य मार्ग हा याच कुडूस नाका परिसरातून जात असल्याने व कुडूस परिसर हा औद्योगिक क्षेत्र असल्याने याच रस्त्यावरून दिवसभर मोठ्या प्रमाणे अवघड व इतर प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणात होत आहे. या कारणांमुळे वाहतूक कोंडीला भयान सामोरे जावे लागत असून अपघातांचे प्रमाण जास्त असून मृत्यूचे प्रमाण सुद्धा वाढले. या सर्व समाशावर योग्य ती उपाययोजना कधी होणार असा प्रश्न या ठिकाणी प्रवास करणार सर्वसामान्य नागरिक करत आहेत. कारण या ठिकाणी मुख्य इमारत सोडून रस्त्यावर बेकायदेशीर अतिक्रमणे आहेत. त्यामुळे नागरिकांना रस्त्यावरून वाट काढणे बिकट होते. कुडूस नाका परिसरातील जे अवैध विक्रेते दुकाने आहेत त्यांनी रोड मार्जिक सोडली आहे का? त्याचबरोबर या विक्रेत्याने कोण पाठीशी घालतो असा प्रश्न स्थानिक नागरिक विचारत आहेत. कारण सक्षम प्राधिकरण, PWD, ग्रामपंचायत, पोलीस अधिकाऱ्यांनी या सर्व बाबतीत लक्ष घालून कुडूस नाका मोकळा करून निष्ठ नागरिकांना जाणारा जीव होणारा खेळ थांबवावा अशी आर्त हाक आता येथील नागरिक करत आहेत. वाडा प्रतिनिधी सचिन पाटीलची रिपोर्ट.
मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण हे वाडा तालुक्यातील कुडूस या नाक्यावर दोनच दिवसापूर्वी येथे ट्रकखाली एका महिलेचा अपघात होऊन जीवितहानी झाली होती. परंतु येथील कुठल्याही प्रशासनाने, साबा विभाग असो किंवा ग्रामपंचायत पंचायत असो किंवा प्रशासन असो, यांनी कुठल्याही प्रकारे यावर कारवाई केली नसून आपण बघू शकता अनधिकृत प्रकारे कशी पार्किंग इथे केली जात आहे आणि याच्यावर आवाज उठवण्यासाठी राजकीय पुढारी किंवा प्रतिनिधी यांनी कुठलीही प्रकारचे याच्यावर ॲक्शन न घेता यांच्यावर कोणाचा वरद हस्त आहे का यावर सर्वत्र चर्चा चालू आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews 28 मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.